नाशिकमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संयुक्त मोर्चा असणार. नाशिकमधल्या विविध समस्यांवर हा मोर्चा काढला जाणार आहे. 12 सप्टेंबरला मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शक्ती प्रदर्शन करणार. उद्धव आणि Raj Thackeray यांना सुद्धा मोर्चाचं निमंत्रण दिलं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरे पक्षाच्या युतीची चर्चा सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता नाशिकमध्ये संयुक्त मोर्चा काढला जाणार आहे. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा संयुक्त मोर्चा आहे. नाशिकमधल्या विविध समस्यांवर मोर्चा काढला जाणार आहे. 12 सप्टेंबरला शक्ती प्रदर्शन केलं जाणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव साहेबांची यांची आमची संयुक्त बैठक या नाशिक शहर व जिल्ह्यातील अनेक समस्या, अनेक विविध प्रश्न त्याबाबत आम्ही दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी संयुक्तिक मोर्चा काढण्याची आमची तारीख निश्चित झालेली आहे.
Zee 24 Taas.